पूरग्रस्तांच्या जनावरांसाठी नाट्यगृहात छावणी, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मात्र गंभीर. पंचगंगा नदीची झपाट्याने पाणी पातळी वाढत आहे. यामुळे पूरग्रस्त भागातील नागरिक आपल्या जनावरांसह स्थलांतरित होत आहेत. या जनावरांच्या सोयीसाठी येथील नारायणराव घोरपडे नाट्यगृहात जनावरांसाठी छावणी उभारण्यात आली आहे. या ठिकाणी सुमारे 25 जनावरे सध्या बांधण्यात आली आहेत. या जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मात्र गंभीर बनला आहे.
पूरग्रस्त भागातील नागरिकांनी आपली पशुधन सोबत घेऊन नाट्यगृह येथे छावणीत आले आहेत. म्हैस, बैल, गाय, शेळ्या, कुत्रे यासह अन्य जनावरे या छावणीत दाखल झाली आहेत. सध्या येथे 25हून अधिक जनावरे बांधण्यात आली असून जनावरांच्या चाऱ्यासाठी पूरग्रस्त पशुपालकांकडे केवळ 2 दिवस पुरेल इतका चारा उपलब्ध आहे. या ठिकाणी जनावरे उघड्यावर बांधली असली तरी जनावरांच्या आरोग्यासाठी येथील पशुवैद्यकीय अधिकारी मिळणं गरजेचं आहे. शिवाय जनावरांसाठी चारा उपलब्ध करून देण्यासाठी महापालिकेने पुढाकार घेणं गरजेचं बनलंय. दरम्यान छावणीमध्ये असणाऱ्या जनावरांना काही समस्या व पशुपालकांना काही अडचण निर्माण झाल्यास या ठिकाणी सेवा बजावत असणाऱ्या महापालिकेचे कर्मचारी, अधिकारी यांच्याकडे सांगण्यात यावं असं आवाहनही करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.